कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. चंद्रनगर विठ्ठलवाडी गावात एका सामाजिक वादामुळे खळबळ उडाली आहे. गावातील सचिन पाते, संतोष शिगवण आणि गोविंद मिसाळ या तीन कुटुंबियांनी गावातील काही लोकांनी त्यांना गेल्या 3 वर्षांपासून सामाजिकदृष्ट्या वाळीत टाकल्याचा गंभीर आरोप केला. या आरोपामुळे संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. मात्र या आरोपांवर ग्रामस्थांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. गावातील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष अर्जुन पागडे यांनी हे सर्व आरोप पूर्णपणे निराधार असल्याचं स्पष्ट केलं आहे. गावानं कुणालाही वाळीत टाकलेलं नाही असं सांगत त्यांनी सर्वांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. या प्रकरणी माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन मुळे यांनीही आपलं मत मांडलंय. अफवा पसरवून गावाचे नाव जाणून बुजून बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. तसेच गावाचे अध्यक्ष श्रीधर जाधव यांनी कायद्यानुसार वाळीत टाकणे हा गंभीर गुन्हा असून अशा गोष्टींना गावात काहीही स्थान नसल्याचं स्पष्ट केलंय. सध्या संपूर्ण गाव या प्रकरणाचा शांततापूर्ण मार्गाने तोडगा काढण्याचं आवाहन करत आहे. गावात शांतता राखण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
त्याकरिता जेव्हा त्याच्याकडे आणीबाणीचा जो प्रश्न होता, आईने जेव्हा त्यांनी बैठक बोलवली होती की जे माझ्यावर जो त्यांच्याकडे काही घरगुती प्रश्न होते त्यासाठी गाव एक नव्हे दोन वेळा त्यांच्याकडे बसला होता. आणि असं असताना त्यावेळेला आम्ही गावाने मुभा दिली होती की एकदा नाही, तुला आता दुसऱ्यांदा नाही आता आलं, मग तिसऱ्यांदा तरी तू गावाला बसव आणि तुझं काय जो विषय आहे तो मांडून घे. सामोपचाराने बसल्याशिवाय कोणतेही विषय सुटत नाहीत. पोलीस स्टेशन असो, गाव असो, तंटामुक्ती समिती असो, शासकीय सगळ्या गोष्टी तुला गावात कुठली गोष्ट नाही, सगळ्या गोष्टी तुला उपलब्ध आहेत. मग वाळीत हे कसं काय? आणि त्यावेळेला तुला आम्ही असं म्हणतोय की गाव एकदा बसवल्यानंतर हा सामोपचाराने विषय मिटणार आहे, पण तू बसवण्याचा प्रयत्नच करत नाहीस तर कशा पद्धतीने हा प्रश्न सुटेल? आम्ही त्याला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की त्यांनी पुन्हा एकदा गाव बसवावं आणि हा विषय निकालात काढावा कायमस्वरूपी.
हे बघा, सचिन पातेच्या बाबतीमध्ये अनेक वेळा त्यांनी गावाच्या विरुद्ध पोलीस चौकीमध्ये आम्हाला गावाला बोलवलं. आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचं वालीत टाकलेलं नाही. हे 15 ऑगस्टला आम्ही अखंड पोलीस चौकीमध्ये गावातले 5-6 लोकांनी लेखी दिलेलं आहे. आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन गावात टाकलेलं नाही. त्यांच्या मुलांना किंवा लहान मुलांना शाळेत जाण्याचा किंवा येण्याचा कुठलाही प्रतिकार नाही. त्याचं पाणी किंवा लाईट किंवा काय कुठल्या प्रकारचं बंधन नाही. त्यांनी फक्त त्याच्या जो काही आईचा आणि त्याचा जो काही वडिलांचा वाद आहे त्या वादाचा विश्लेषण जर करायचा असेल तर त्यांनी गावाच्या समोर बसणं गरजेचं आहे.
गावात अशी बरीच घरं आहेत जिथे पालखी जात नाही.
जो आमच्याबरोबर सभासद असेल किंवा आमच्याबरोबर सहकार्य करेल त्यांच्या घरी आम्ही पालखी नेतो. आता आम्ही त्याला सांगितलं होतं मागच्या वेळेला की तू गावाच्या पालखीवर ये, गावाची मिटिंग बसव, आमच्याबरोबर ये, तो असल्यावर आम्ही पालखी नेणार ना. आम्ही त्याकडे पालखी न्यायला आम्ही सांगितलं होतं, आम्ही काय तुमचे नोकर नाही. पालखी आम्ही 9 दिवस मोडून आमचे आम्ही गाव पालखीवर देवावर फिरतो. त्यातला त्या 4 घरांपैकी एकही माणूस आमच्याकडे येत नाही. त्यांना माहिती आहे सगळे नियोजन, आम्ही शिमग्याचं नियोजन देतो ते त्यांना सगळं माहिती असतं, त्यांच्यावर पोचले असतं. पण गावाच्या सहकार्य करत नाही, त्यांना गावाबरोबर येत नाही, सहभागी होत नाही कुठल्या कार्यक्रमाला. पालखीत जाऊ दे, कुठल्याही कार्यक्रमाला येत नाहीत.